मित्रांनो, भविष्याची तरतूद म्हणून जो पैसा आपण वाचवलेला आहे आपल्या मुलामुलींच्या भविष्यासाठी म्हणा किंवा स्वतः आपल्या भविष्यासाठी तो उपयोगाला येईल म्हणून तो वाचवलेला पैसा जर तुम्ही अजूनही बँकेमध्ये एफडीच करत असाल किंवा पोस्टामध्ये ठेवत असाल तर त्या पद्धती खूप जुन्या झालेल्या आहेत. आता शेअर बाजार हा सर्वोत्तम पर्याय आहे. डायरेक्ट शेअर बाजारामध्ये जर तुम्हाला गुंतवणूक करायची नसेल, भीती वाटत असेल, पैसा जाईल अशी भीती असेल तर तुम्ही म्युच्युअल फंडाकडे जाऊ शकता. म्युच्युअल फंड तुम्हाला 12, 13, 15, 16% रिटर्न बनवून देऊ शकते, जे की तुम्हाला बँक किंवा पोस्टाचं सेविंग तेवढे पैसे बनवून देत नाही. त्यामुळं जर कळतच नसेल शेअर बाजार तर म्युच्युअल फंडाकडे जा आणि थोडाफार जरी कळत असेल तर फंडामेंटल स्ट्रॉंग असलेल्या कंपनीमध्ये पैसा लावा. हळूहळू पैसा लावत चला. दर महिन्याला तुमचं जे उत्पन्न आहे त्या उत्पन्नातून पैसा वाचून लावा. मी तो म्हणतो शक्य जास्त तेवढा पैसा तुम्ही बाजारात लावला पाहिजे. उत्पन्न तुम्ही वाढवू शकत नसाल तर सध्या बाजारामध्ये सध्या बाजार खाली आहे आणि अशामध्ये जर पैसा लावला गेला तर आपला पैसा भरपूर बनवू शकतो. आणि उत्पन्न तुम्ही वाढवू शकत नसाल तर, कारण तो मर्यादा त्याची जी मर्यादा आहे ते दुसऱ्याच्या हातात असेल, पगारावर काम करत असेल आपण तर दुसरा पगार जर वाढवतच नसेल मालक तर आपण कसं वाढवणार? तर ते जर आपल्या हातात नसेल उत्पन्न वाढवायचं तर आपण खर्च कमी करून पैसा वाचवू शकतो. आपला जो खर्च आहे, 4 शर्ट घेण्यापेक्षा 2 शर्ट घ्या, 4 चपल्या घेण्यापेक्षा 2च चपल्या घ्या, एकच चप्पल घ्या. अशा पद्धतीनं आपण होणारा जो वायफळ खर्च आहे थोडासा कमी जर केला तर इतका पैसा बाजार बनवून देईल. तोच पैसा जर बाजारात लावला तर इतका पैसा बाजार बनवून देईल की आपल्या पिढ्यान पिढ्या सुखी होतील. तर बघा, विचार करा, शेअर बाजार सध्या भरपूर खाली आहे आणि अशा बाजारात जर पैसा लावला तर आपलाही पैसा बनू शकतो. चला आजचं मार्केट बघू. मित्रांनो बघू शकता इथं सेन्सेक्स हा 200 अंकांना मायनस आहे, निफ्टी 50 58 अंकांना मायनस आहे, निफ्टी बँक 101 अंकांना मायनस आहे, तर निफ्टी मिड कॅप 100 हा 294 अंकांनी प्लस आहे. त्याचबरोबर स्मॉल कॅपही प्लसमध्ये बंद झालेले आहेत. इथं बघू शकता सेन्सेक्स 200 अंकांनी घसरला, निफ्टी 24,619वर बंद झाला. FMCG समभागांना सर्वाधिक फटका आज बसलेला आहे. आज 9 डिसेंबर रोजी शेअर बाजारात मर्यादित व्यवहार दिसून आला आणि सेन्सेक्स आणि निफ्टी घसरणीसह बंद झाले. सेन्सेक्स 200 अंकांनी घसरला, तथापि व्यापक बाजारपेठेत वाढ होत राहिली. BSE mid cap निर्देशांक 32.32% वाढीसह आणि स्मॉल कॅप निर्देशांक 0.46% वाढीसह बंद झाले. त्यामुळे BSEवरील गुंतवणूकदाराच्या संपत्तीत आज सुमारे 8,000 कोटी रुपयाची वाढ झालेली आहे. आज माझा पोर्टफोलिओ प्लस होता, तुमचाही प्लस असायला पाहिजे, कारण फंडामेंटल स्ट्रॉंग कंपन्या आज चांगल्या वाढलेल्या आहेत.
एक IPO होता, मी सांगितला होता, आज त्याचं क्लोजिंग होतं. इथं बघू शकता तुम्ही, एमरॉल्ड टायर मॅन्युफॅक्चरची कंपनी आहे ही आणि हिचा IPOची बातमी मी शनिवारी व्हिडिओ बनवून दिली होती. इथं बघू शकता, आज क्लोज डेट होती हिची आणि 100% GMP झाला आहे. ज्यावेळेस आपण IPOची बातमी होती त्या जो व्हिडिओ बनवला त्याच्यामध्ये 78% GMPची त्यावेळेस होता, आता तो 100% झालेला आहे. आज तुम्ही कदाचित भरला असेल, कारण जर सहजासहजी जरी IPO लागला तर आपले पैसे 4-5 दिवसामध्येच डबल होऊ शकतात. त्यामुळं चांगला IPO होता, पैसा बनवून देणारा IPO होता, कदाचित तुम्ही भरला असेल. आपण व्हिडिओमध्ये चर्चा करत असलेल्या कंपन्या उदाहरणं जर घ्यायचं झालं तर पुन्हा गाडगीळ सेपरेट व्हिडिओ बनवला होता. पुन्हा गाडगीळ आज चांगला वाढलेला आहे. त्याचबरोबर नियोजन केमिकलसुद्धा वाढलेला आहे. त्याच्यानंतर एंजल वन तो पण आज चांगला वाढलेला आहे. तर ह्या कंपन्या आपल्याला पैसा बनवून देत आहेत, ज्या कंपन्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करत असतो. तर आज आपण ज्या कंपन्या चर्चा करणार आहोत त्या तीन कंपन्या आहेत. त्याच्यामध्ये पहिली कंपनी आहे सिक्का इंटरप्लॅन्ट सिस्टीम. इथं बघू शकता, आज 2705वर हिची क्लोजिंग आहे. 6.18% ही वाढलेली आहे. ही कंपनी काय करते तर ही सर्व्हिस देते कुणाला? एरोस्पेसमध्ये, डिफेन्समध्ये, स्पेसमध्ये म्हणजे अंतराळात आणि इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये ही कंपनी सर्व्हिस देते. मार्केट कॅप जर पाहिलं तर 1147 करोडचं मार्केट कॅप आहे, म्हणजे खूपच छोटी कंपनी आहे. आणि पी जर पाहिला तर 51चा, ROC 25.6, ROE 19.4, face value 10ची आहे, 86ची प्रॉफिट ग्रोथ आणि 71.60ची प्रमोटर होल्डिंग आहे. EPS जर पाहिले या कंपनीचे तर EPS वाढत आहेत. कंपनीचा मिडियन पी जो आहे तो 20.7चा आहे. इथं बघू शकता मिडियन पी आणि त्याच्या बरीच वर कंपनी ट्रेड करत आहे, तरी अजूनही ही ओव्हर व्हॅल्यूड झालेली नाही. तर आपण गुंतवणूक करू शकतो अशी ही कंपनी आहे. ह्या कंपनीचे सेल्स जर पाहिले तर मार्च 2013पासूनचे सेल्स बघू शकतो, जे की 7 करोडचे होते ते आता 127 करोडपर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट जे आहे 1 करोडचं ते 22 करोडपर्यंत आलेलं आहे. म्हणजे 22 पट पैसा प्रॉफिटमध्ये कंपनीनं वाढवलेला आहे. सेल्स प्रॉफिट त्यामुळे इथं आपल्याला चांगलं पाहायला मिळते. आणि इथंही कंपनीनं कसा पैसा बनवला आहे बघू शकता. 10 वर्षामध्ये 40%चा CAGR आहे, 5 वर्षात 69चा, 3 वर्षामध्ये 41%चा CAGR आणि चालू वर्षामध्ये 102%चा CAGR कंपनीनं बनवून दिलेला आहे. रिझर्व्ह जर पाहिलं तर ते इथं बघू शकता, रिझर्व्ह 105 करोडचं रिझर्व्ह आहे. आणि कर्ज जर पाहिलं तर 0 करोडचं कर्ज आहे. मागच्या 4 वर्षापासून कंपनीनं कोणतंही कर्ज ठेवलं नाही, झिरो करून टाकलेलं आहे. आणि पहिलंही कंपनीकडे कर्ज हे जास्त नव्हतंच, त्यामुळे ही एक चांगली गोष्ट ह्या कंपनीमध्ये पाहायला मिळते. आणि त्याचबरोबर कंपनी 200 DMIचं जी रेष आहे इथं बघू शकता, ही काळी रेष, त्याला टच करून कंपनी वर निघालेली आहे.
चार्ट जर पाहिला तर कंपनीची वरून जे डिस्काउंट आहे तिच्या टॉपपासूनचं हे जरी थोडं कमी दिसत असलं तर इथं बघू शकता 24%चं डिस्काउंट अजूनही आहे. कंपनी 3500च्या वर गेली होती, ती आज आपल्याला 2720वर मिळत आहे. आणि हा सपोर्ट, हा सपोर्ट, सपोर्ट जवळून कंपनी वर निघालेली आहे. गुंतवणूक करायची असेल ज्यांना एरोस्पेसमध्ये, डिफेन्समध्ये किंवा अशा क्षेत्रामध्ये गुंतवणूक करायची असेल तर ही कंपनी त्याच्यासाठी चांगली कंपनी आहे. त्याच्याबरोबर APL Apollo tubes, बऱ्याच दिवसानंतर ही कंपनी आपण चर्चा करत आहोत. 1616वर कंपनी आज ट्रेड करत असलेली बघू शकता. आणि ह्या कंपनीला आज 2.48% ही कंपनी आज वाढलेली आहे. लीडिंग स्टील प्रोडक्ट बनवणारी ही कंपनी आहे, इथं बघू शकता भारतामधली. मार्केट कॅप पाहिला तर 44,800 करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर 76.9चा, ROC 25.2, ROE 22, face value 2ची आहे. प्रॉफिट ग्रोथ -24ची आहे. 28.3ची प्रमोटर होल्डिंग आपण इथं पाहू शकतो. प्रॉफिट ग्रोथ मायनस याच्यासाठी होती की इथं हे क्वार्टर कमी झालेलं आहे. आणि एकंदरीत जर पाहिलं तर EPS वाढत आहेत. 48.7चा मिडियन पी आहे, इथं बघू शकता, त्याच्या बरीच वर 70च्याही पुढं कंपनी ट्रेड करत आहे. अजूनही ओव्हर व्हॅल्यूड झालेली नाही. ह्या कंपनीमध्ये पुढं चांगली ग्रोथ येणार आहे, ते कशावरून तर मी पुढंच दाखवतो तुम्हाला. इथं बघू शकता याचे सेल्स 2008 करोडचे सेल्स होते मार्च 2013ला, ते आता 18,000 करोडचे झालेले आहेत. नेट प्रॉफिट 69 करोडचं 583 करोडपर्यंत गेलेलं आहे. सेल्स आणि प्रॉफिट ह्याही कंपनीची आपण बघू शकतो चांगली आहे. इथंही गुंतवणूकदाराला कसा पैसा बनवून दिला आहे बघू शकता. 10 वर्षात 46%चा CAGR, 5 वर्षात 58%चा, 3 वर्षात 17 आणि चालू वर्षामध्ये मायनस. ह्या गोष्टीवरून एक गोष्ट लक्षात येते, जर एखाद्या वर्षासाठी कोणी मार्केटमध्ये आलं असेल तर त्याचा पैसा हा मायनस होऊ शकतो, ह्याच्यावरून दिसतंय. आणि जो जो 3 वर्षासाठी थांबलेला आहे त्याला 17%चेच रिटर्न भेटलेले आहेत, परंतु जो 10 वर्ष थांबला त्याला 46%चे रिटर्न भेटलेले आहेत. 48%चे रिटर्न भेटले तरी आपले 1 लाखाचे 50 लाख होतात. तर एवढा पैसा ही कंपनी बनवून देते. तर जो टिकेल त्याचा पैसा निश्चित बनेल. फक्त फंडामेंटल स्ट्रॉंग असलेल्या कंपनीत पैसा लावला गेला पाहिजे. इथं बघू शकता रिझर्व जे आहे 3793 करोडचं रिझर्व आहे. कर्ज जर पाहिलं तर 1000 करोडचं कर्ज आहे. कर्जसुद्धा कंपनीवर जास्त नाही. आणि 200 DMAच्या खाली येऊन कंपनी वर निघालेली आहे. इथं बघू शकता 200 DMA जो आहे काळी रेष त्याच्या खाली आली होती कंपनी, तिथून आता वर निघालेली आहे. अजूनही जास्त वर गेलेली नाही, तर आपण गुंतवणूक करू शकतो. इथं बघू शकता FIIनं 24.64% होते ते 31.94 झालेत. 11.8% म्युच्युअल फंडावाले किंवा DII म्हणू शकतो आपण ते होते, तर ते 15.89% झालेले आहेत.
हे लोक जर ह्या कंपनीत गुंतवणूक करायलेत, याचाच अर्थ हा का भविष्यामध्ये ही कंपनी, कारण त्यांच्याकडे जास्त चांगले टूल्स आहेत, कंपनी भविष्यात काय करणार आहे डायरेक्ट ते मालकालासुद्धा बोलू शकतात की बाबा तुमची ग्रोथ कशी आहे, आम्हाला एवढी गुंतवणूक करायची, करोडो रुपये हे लावणारे लोक आहेत. तर यांनी गुंतवणूक केली म्हणजे आपण तर गुंतवणूक करायलाच पाहिजे. तर इथं बघू शकता 29.66%ची पब्लिक होती ती 23.84वर आलेली आहे. त्यामुळं म्हणलं कंपनीचं एक क्वार्टर खराब गेलं तरीही काळजी करायची गरज नाही, कंपनी ही वर जाणार आहे. इथं बघू शकता चार्ट जर बघितला तर इथून कंपनी सपोर्ट घेत चालली, जवळपास 20च्या मध्यापासून कंपनी 21च्या मध्यापासून कंपनी सपोर्ट घेत वर जात असलेली बघू शकता. इथं ब्रेकडाऊन झालं, मार्केट पडल्यानंतर कंपनी खाली आली होती. आता हा रेजिस्टन्स म्हणून तिला फेस करावा लागत आहे आणि बरोबर तिथंच आजची क्लोजिंग तुम्ही बघू शकता, 1600च्या आसपास तो रेजिस्टन्स आहे, तिथंच कंपनीनं आज क्लोजिंग दिलेली आहे. उद्या कदाचित तिथं ब्रेकआउट मिळू शकतं आहे. कंपनी चांगली आहे, या कंपनीबद्दलही तुम्ही विचार करू शकता. त्याच्यानंतर अजून एक कंपनी आहे प्रीमियर एनर्जी. एनर्जी क्षेत्रामध्ये जर कोणाला गुंतवणूक करायची असेल, आपल्या पोर्टफोलिओमध्ये जर हा शेअर नसेल एनर्जी क्षेत्रातला, तर ह्या कंपनीबद्दल विचार करू शकता. 2.23% ही आज वाढलेली आहे. सोलर सेल्स आणि सोलर पॅनल बनवण्याचं काम ही कंपनी करते. मार्केट कॅप 58,184 करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर 252चा पी पाहायला मिळतोय. ROC 25.2, ROE 43.7, face value 1ची आहे. 1656% प्रॉफिट ग्रोथ आहे आणि 64.2ची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. एकच क्वार्टर झालेला आहे. आता लिस्ट झालेली कंपनी आहे. कधी लिस्ट झाली तुम्ही इथं बघू शकता, सप्टेंबरमध्ये ही कंपनी लिस्ट झालेली आहे. ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि आता डिसेंबर चालू आहे, 3 महिने झालेले आहेत. तर जास्त रेकॉर्ड तर नाही आहे, परंतु कंपनी पैसा बनवून देऊ शकते, कारण सोलारमध्ये ही कंपनी काम करते. सेल्स बघू शकता, 947 करोडचे सेल्स 3000पर्यंत आलेले आहेत, 3000च्या पुढे गेलेत. नेट प्रॉफिट बघू शकता 45 करोडचं 231 करोडपर्यंत आले, जे की मध्ये मायनस पण झालं होतं. म्हणजे कंपनी खालीवर कमी जास्त चालणारी वोलेटाईल आहे असं म्हणायला हरकत नाही. इथं जर पाहिलं तर सेल्स आणि प्रॉफिट इथं बघू शकता, प्रॉफिट चांगला आहे, सेल्स चांगले आहेत, प्रॉफिट तर 4 डिजिटमध्ये गेलेलं आहे, कारण अचानक जे मायनस होती ती कंपनी प्रॉफिटमध्ये गेल्यामुळे हे आपल्याला हे 4 डिजिट इथं दिसत आहेत. तर इथं निश्चित कंपनी पैसा बनवून देणार आहे. जर कुणाला एनर्जी क्षेत्रामध्ये शेअर घ्यायचा असेल तर ह्या कंपनीचा विचार करू शकता. रिझर्व्ह जर पाहिलं तर 2254 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर 1257 करोडचं कर्ज आहे. चार्ट बघू शकता, कंपनी जेव्हा लिस्ट झाली, इथं लिस्ट झाली होती, पहिल्या दिवशी खाली आली, परंतु नंतर कंपनीनं दुसऱ्या दिवशीपासून वर झेप घेतलेली आहे. हा रेजिस्टन्स होता, तोच इथं रेजिस्टन्सचा आता जवळपास ब्रेकआउट झालं आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण त्याच्यावर कंपनी ट्रेड करत आहे 1290वर. आणि जो हा एक you pattern होता, छोटासा का होत नाही, पण हा तिनं कंप्लीट केलेला आहे. आता इथून कंपनीला वर जायला काहीही हरकत नाही. चार्ट एकदम चांगला दिसत आहे, इथून कंपनी वर निघू शकते. जर कुणाला ह्या क्षेत्रात गुंतवणूक करायची असेल तर कंपनी सध्या 1300च्या आसपास मिळत आहे, गुंतवणुकीला चांगली संधी आहे.
मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे. तुम्ही ह्या कंपन्यावर अभ्यास करून नंतर खरेदी विक्रीचा निर्णय घ्या. कोणताही कॉल किंवा टिप्स नाही. मी व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.